Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण present perfect continuous tense म्हणजेच पूर्ण चालू वर्तमान काळातील अफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच होकारार्थी वाक्ये शिकणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवनवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर सर्वात आधी हा जो काळ आहे पूर्ण चालू वर्तमान काळ, हा केव्हा आणि कसा वापरला जातो? तर इथे बघा, present perfect continuous tense म्हणजेच ह्या काळाचं जे नाव आहे त्यातूनच आपल्याला हा काळ केव्हा वापरला जातो ते लक्षात येईल. बघा आता, प्रेझेंट म्हणजेच वर्तमान, परफेक्ट म्हणजेच पूर्ण, कंटिन्युअस म्हणजेच चालू असणे. म्हणजेच आपल्याला जेव्हा अशा प्रकारची क्रिया की जी काही प्रमाणात पूर्ण झालेली आहे आणि आता चालूसुद्धा आहे वर्तमान काळात असे दाखवायचे असते, तेव्हा ह्या पूर्ण चालू वर्तमान काळाचा उपयोग हा केला जातो. आता इथे बघा, मी हे काही सेंटेन्स, एक सेंटेन्स इथे लिहिलेलं आहे, त्यावरून तुम्हाला जास्त लक्षात येईल की सकाळपासून पाऊस पडत आहे, म्हणजेच पाऊस पडण्याची क्रिया ही सकाळपासून सुरू आहे आणि आतासुद्धा पाऊस पडतच आहे. म्हणजे काही प्रमाणात ही क्रिया पूर्ण झालेली आहे आणि आता कंटिन्यू म्हणजे सुरूसुद्धा आहे. तर अशा प्रकारचे वाक्य जेव्हा आपल्याला सांगायची असतात तेव्हा या present perfect continuous tense म्हणजेच पूर्ण चालू वर्तमान काळाचा उपयोग हा केला जातो. तर मग आता अशा प्रकारचे वाक्य जेव्हा असतात तर त्याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना त्याचे स्ट्रक्चर कसे असते ते आधी आपण बघूया. तर सर्वात आधी आपण सब्जेक्ट म्हणजेच कर्ता घेत असतो. त्यानंतर have bin किंवा हॅज बीन, पूर्ण काळ असल्यामुळे आपण have bin किंवा हॅज बीनचा उपयोग करत असतो. त्यानंतर हा चालूसुद्धा काळ आहे म्हणून आपण क्रियापदाचे ING रूप असलेले क्रियापद वापरत असतो. जे काही क्रियापद असेल त्याचा ING form आपण वापरत असतो. त्यानंतर घेत असतो ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आणि त्यानंतर जी काही वेळ दिलेली असते, या काळामध्ये वेळ दिलेली असते, त्यामुळे आपण ती दाखवण्यासाठी सिन्स किंवा फॉरचा उपयोगसुद्धा केला जातो आणि त्यानंतर जी काही वेळ असेल, टाईम असेल, तो नंतर लिहायचा असतो. आता have bin किंवा हॅज बीन हे कर्त्यानुसार वापरले जाते. मग आता कर्ता कोणता असला म्हणजे have bin वापरायचं आणि कोणता कर्ता असला म्हणजे हॅज बीन वापरायचं ते आधी आपण बघून घेऊ. तर इथे बघा, I, we, you, दे किंवा प्लुरल नेम असेल तर अशा वेळेला have bin हे सहाय्यकारी क्रियापद वापरले जाते. त्यानंतर ही, शी, इट किंवा सिंग्युलर नेम असेल तर अशा वेळेला हॅज बीन हे क्रियापद वापरले जाते. आता हे तुम्ही हे लक्षात ठेवून घ्यायचं, म्हणजेच I have been, we have been, you have been, they have been किंवा he has been, she has been असं जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुम्हाला वाक्य बनवताना इंग्लिशमध्ये लगेच तुमच्या लक्षात येईल. आय नंतर लगेच have bin असं तुमच्या लक्षात येईल आणि मग तुम्हाला ते वाक्य बनवायला सोपं जाईल. त्याचप्रमाणे सिन्स केव्हा वापरायचं आणि फॉर केव्हा वापरायचं हे सुद्धा आपण बघणार आहोत. आता सिन्स केव्हा वापरायचं तर नेम ऑफ the days असतील, मंडे, संडे, ट्यूजडे असं असेल तर तेव्हा सिन्स वापरायचं. त्यानंतर नेम ऑफ the months, महिन्यांची नावं असतील, जानेवारी, फरवरी, त्यावेळेससुद्धा सिन्स वापरायचं. त्यानंतर इयर्स दिलेले असतील, दोन इथे दिलेले आहे 2024, त्यावेळेससुद्धा सिन्स वापरायचं. त्यानंतर पार्ट ऑफ the day असेल म्हणजेच मॉर्निंग, इव्हिनिंग असेल तर तेव्हासुद्धा सिन्स वापरायचं. त्यानंतर क्लॉक म्हणजेच 10 AM किंवा 10 PM असं असेल तेव्हासुद्धा सिन्स वापरायचं. त्यानंतर लास्ट वीक किंवा लास्ट मंथ किंवा लास्ट इयर असं असेल दिलेलं वाक्यात तर तेव्हासुद्धा सिन्स वापरायचं. त्यानंतर सीझन्स दिलेले असतील, विंटर, समर, तर तेव्हासुद्धा सिन्स वापरायचं. त्यानंतर फेस्टिवल्स दिलेले असतील, नावं असतील फेस्टिवलचे, तेव्हासुद्धा सिन्स वापरायचं. त्यानंतर फॉर केव्हा वापरायचं तर काउंटिंग नंबर्स दिलेले असतील म्हणजेच 1, 2, 3 अशा प्रकारे नंबर दिलेले असतील म्हणजेच, तर तेव्हा फॉर हे प्रेपोजिशन वापरायचं. त्यानंतर 2 डेज, 3 डेज असं दिलेलं असेल, डेज दिलेले असेल तेव्हासुद्धा फॉर्स वापरायचं. त्यानंतर 2 मंथ्स, 3 मंथ्स असे मंथ्स दिलेले असतील तर तेव्हासुद्धा फॉर वापरायचं. त्यानंतर अवर्स दिलेले असतील, 2 अवर्स, 3 अवर्स, तेव्हा फॉर वापरायचं. त्यानंतर वीक्स दिलेले असतील, 1 वीक किंवा 2 इयर्स दिलेले असेल तेव्हासुद्धा फॉर हे प्रेपोजिशन वापरायचं असते. त्यामुळे तुम्हाला फॉर केव्हा वापरायचं आणि सिन्स केव्हा वापरायचं हे क्लिअर झालेलं असेल. आता बघा, इथे फर्स्ट सेंटेन्स आहे सकाळपासून पाऊस पडत आहे. तर आता हे स्ट्रक्चर वापरून आपण इथे करणार आहोत. आता इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता तर नाही आहे, पण मी सांगितलं आहे की हवामानाविषयी जर सांगितलेलं असेल तर अशा वेळेला सब्जेक्ट म्हणून आपण इट हा कर्ता घेत असतो, इट हा कर्ता घेत असतो. म्हणून आपण इथे सब्जेक्ट म्हणजेच कर्ता काय घेणार आहोत, इट. त्यानंतर इट नंतर आताच मी सांगितलं, इट नंतर आपण सहाय्यकारी क्रियापद हॅज वापरत असतो, म्हणजेच it has been, it has been. त्यानंतर आता क्रियापद बघायचं, पाऊस पडणे तर रेन असं म्हणतो आपण, आता ते आपण घेणार आहोत raining. It has been, RAINING, it has been raining म्हणजे आणि केव्हापासून पडत आहे त्यासाठी आपण लिहिणार आहोत सकाळपासून. मग सकाळपासून तर आपण त्यासाठी काय वापरणार आहोत, सिन्स. सिन्स हे प्रपोजिशन वापरणार आहोत, सिन्स. आणि टाईम काय दिलेला आहे तर सकाळपासून म्हणजेच morning, MORNING, since morning म्हणजेच काय तर सकाळपासून. It has been raining since morning, सकाळपासून पाऊस पडत आहे. आता नेक्स्ट बघा, तो 2 तासांपासून झोपला आहे. बघा आता सर्वात आधी तर इथे सब्जेक्ट कर्ता कोणता आहे, तो, म्हणजेच इथे ही.
मग ही नंतरसुद्धा आपण सहायकारी क्रियापद वापरतो हॅज आणि नंतर घ्यायचं आहे बीन. He has been. आता नंतर आपल्याला घ्यायचं असते क्रियापद बघायचं. झोपला म्हणजे झोपणे, स्लीप. मग स्लीपला ING लावायचा, sleeping. SLEEPING. He has been sleeping. तो झोपला आहे. केव्हापासून? तर 2 तासांपासून. आता इथे तास दिलेले आहे, तर म्हणजेच ड्युरेशन ऑफ टाईम दिलेला आहे, म्हणून आपण इथे कोणतं प्रेपोजिशन वापरणार आहोत? तर फॉर. फॉर 2 अवर्स. बघा, फॉर 2 अवर्स म्हणजेच थोडक्यात काय की फॉर केव्हा वापरायचं? ड्युरेशन ऑफ टाईम दिलेला असेल. आणि सिन्स केव्हा वापरायचं? तर पॉईंट ऑफ टाईम दिलेला असेल तेव्हा आपण सिन्स वापरत असतो. आता नेक्स्ट बघा, मागच्या आठवड्यापासून ती आजारी आहे. बघा आता इथे सब्जेक्ट कोणता आहे? ती, म्हणजेच काय? शी. मग त्यानंतर आपण कोणतं सहायकारी क्रियापद वापरतो? तर हॅज. नंतर घ्यायचं आहे बीन. She has been. आता इथे आजारी असणे, इल, त्यासाठी क्रियापद काय आहे? इल. मग आपण इथे इलच घेणार आहोत. She has been ill. आणि मागच्या आठवड्यापासून दिलेला आहे, इथे वीक दिलेला आहे, म्हणून आपण इथे घेणार आहोत सिन्स. सिन्स लास्ट वीक. अशा प्रकारे She has been ill since last week. मागच्या आठवड्यापासून ती आजारी आहे. आता नेक्स्ट बघा, मी सकाळपासून अभ्यास करत आहे. बघा आता, मग आता इथे कर्ता कोणता आहे? मी, म्हणजेच आय. त्यानंतर आपण काय सहायकारी क्रियापद घेत असतो? कोणतं? Have. I have been. नंतर बघायचं क्रियापद, अभ्यास करणे म्हणजे स्टडी, त्याचा ING form studying, STUDYING. I have been studying. आता इथे सकाळपासून म्हणजेच पॉईंट ऑफ टाईम दिलेला आहे, म्हणून आपण इथे सिन्स वापरणार आहोत. I have been studying since morning, सकाळपासून. अशा प्रकारे I have been studying since morning. त्यानंतर आता नेक्स्ट बघा, तो 2 महिन्यांपासून परीक्षेची तयारी करत आहे. आता इथे बघा, सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? तो, म्हणजेच ही. ही नंतर आपण काय वापरत असतो? हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. Has been, he has been. आणि आता तयारी करणे हे क्रियापद आहे. प्रिपेअर हा शब्द आपण इंग्रजीत वापरत असतो त्यासाठी. आता त्याचा ING form आहे preparing. Preparing, he has been preparing. कशाची तयारी करत आहे? तर परीक्षेची. For exam. आता हे फॉर आपण हे परीक्षेसाठी वापरलेलं आहे, टाईमसाठी वापरलेलं नाही आहे, हे लक्षात घ्यायचं. For exam आता 2 महिन्यांपासून याकरता आपण फॉर हे प्रेपोजिशन वापरणार आहोत. फॉर 2 मंथ्स. बघा, He has been preparing for exams for 2 months. तो 2 महिन्यांपासून परीक्षेची तयारी करत आहे. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तो 2015पासून इंग्रजी शिकवत आहे. बघा, आता इथे कर्ता बघायचा, तो म्हणजेच ही. ही नंतर आपण हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. नंतर हॅज बीन. आता क्रियापद बघायचं, शिकवत म्हणजे शिकवणे. मग टीच हा शब्द आपण इंग्रजीत वापरतो, त्याचा ING form teaching. He has been teaching English. Object काय आहे तर English. He has been teaching English. कधीपासून शिकवत आहे तर 2015पासून, म्हणजेच सिन्स 2015. अशा प्रकारे He has been teaching English since 2015. आता नेक्स्ट बघा, ते 5 तासांपासून क्रिकेट खेळत आहे. आता ते, त्यासाठी आपण दे वापरतो इंग्रजीत शब्द कर्ता म्हणून दे. नंतर दे नंतर आपण काय वापरत असतो? Have. They have been. नंतर क्रियापद बघायचं, खेळत म्हणजे खेळणे, त्यासाठी प्ले वापरतो आपण इंग्रजी शब्द, त्याचा ING form playing. They have been playing. आणि ऑब्जेक्ट काय आहे तर cricket. They have been playing cricket. केव्हापासून खेळत आहे तर 5 तासापासून. म्हणून आपण प्रिपोजिशन इथे काय वापरणार आहोत? फॉर 5 आवर्स. बघा, ते 5 तासांपासून क्रिकेट खेळत आहे म्हणजे they have been playing cricket for 5 hours. अशा प्रकारे. तर अशा प्रकारे पूर्ण चालू वर्तमान काळाचा उपयोग हा केव्हा केला जातो की जेव्हा एखादी क्रिया भूतकाळात सुरू झालेली आहे आणि ती वर्तमान काळात सुद्धा सुरूच आहे, म्हणजे आधी पूर्ण झालेली आहे आणि आता ती सुरूसुद्धा आहे वर्तमान काळात. अशा प्रकारची वाक्य जेव्हा आपल्याला सांगायची असतात तेव्हा ह्या पूर्ण चालू वर्तमान काळाचा उपयोग हा करायचा असतो. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.